महायुती सरकारच्या काळामध्ये रब्बी आणि खरीप पिकांना हमीभाव नाही, तर हिंगोली जिल्हा अतिवृष्टीमधून वगळल्यामुळे तर बी बियाणे खत यांचे भाव गगनाला भिडलेत, परंतु शेतकऱ्यांच्या पीकमालाला भाव नाही. त्यामुळे वसमत येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने महायुतीचा निषेध करत महाविकास आघाडीतील उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी त्यांनी दिलेली प्रतिक्रिया काय म्हणाले ते पाहूया.
हा, मी शेतकरी संघटना तालुका अ, शहर प्रमुख या नात्यानं सांगू इच्छितो की सर्वप्रथम शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न जो आहे तर ते शेतीमालाला भाव हा हा आहे. शेतीमालाला आपण जर भाव पाहिला तर मागच्या अ, क- काळामध्ये स- सोयाबीन सध्या आपलं जे विकत आहे तर अडतीसशे ते बेचाळीसशे याच्या मधात विकत आहे आणि सरकारनं त्याला हमी भाव दिलेला आहे एकोण एकोणचाळीसशे चौऱ्याण्णव रुपये, ए- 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 चार हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये. तरीसुद्धा आपल्या मार्केट कमिटीला आणि आपल्या बाजारपेठेत सोयाबीन जे आहे तर अडतीसशे ते बेचाळीसशे मधात विकत आहे. सोयाबीनला सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला खर्च लागतोय पंचवीस हजार आणि त्याचं उत्पन्न होतोय सोळा हजार. तर मग शेतकऱ्यांना जगायचं कसं? शेतकऱ्यांना जगायचं कसं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. नंबर दोन, आम्ही आपले तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे प्रश्न मांडला होता की बाबा आपल्या त- वसमत तालुक्यामध्ये अ, माहे सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि आपल्या कलेक्टर साहेबांनी पंचवीस टक्के अग्रिम विमा द्यावा यासाठी अ, आदेशसुद्धा काढलेत. तर त्याच्यावर त्यांनी विचारविनिमय केला आणि ते म्हणले होते बाबा आम्ही तुम्हाला पंचवीस तारखेपर्यंत काही ना काही सांगूत. पंधरा तारखेला लागली आचारसंहिता. मग जे नेते म्हणतात स्वतःला की आम्ही शेतकरी पुत्र हो, शेतकऱ्यासाठी लढतोय, हा, तर मग त्यांनी हे शेतकऱ्याचे प्रश्न कुठं ठेवलेत हा माझा सवाल आहे त्यांना. शेतकरी आज मेटाकुटीला आहे, शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला भाव नाही. कापूस कापूस धरा तुम्ही, तुम्ही सोयाबीन धरा, हे सामान्य शेतकऱ्याचे सामान्य पिकं आहेत. मग शेतकऱ्यांना जगायचं कसं आहे सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा एक प्रश्न आहे, आपल्या तालुक्यातील कमीत कमी पाच सहाशे शेतकरी स्टेट बँक ऑफ इंडियाचे असे आहेत की ज्यांच्या अ, खात्यावर होल्ड लावलेला आहे. ज्या शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार, तीन हजार, चार हजार असे काहीतरी पैसे यायले तर हा ते पैसे सुद्धा त्याला घेऊ देण्यात आले, त्याच्यावर होल्ड लावायले तर मग हे मोठमोठाले जे उद्योगपती आहेत, हे कोट्यानी पैसे घेऊन पळाले आणि शेतकरी जे तुमचे तुम्हाला सांगतो नव्वद हजार एक लाख रुपये नुसते याच्यावर पीक कर्ज आहे. आमची मागणी ही आहे तुम्ही पीक कर्जाच्या खात्यावर होल्ड लावा, परंतु त्याचं जे सेव्हिंग अकाउंट आहे त्याच्यावर तुम्ही काय म्हणून होल्ड लावताय? इथं हे शेतकऱ्याचं राज्य आहे का कष्टकऱ्याचं राज्य आहे? जोपर्यंत शेतकरी वरी जाणार नाही तोपर्यंत भारतातील कोणताच माणूस सुखी होणार नाही. शेतकरी सुखी आज फक्त नावाला तुम्ही म्हणताय शेतकरी राजा आहे, नुसतं नावाला म्हणताय आम्ही शेतकरी पुत्र, कोणीही शेतकऱ्याचे प्रश्न उचलत नाही. आमची मागणी हीच आहे की शेतकऱ्याचे प्रश्न उचलले पाहिजेत आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे.
महायुतीच्या महाविकास आघाडी दोन्ही युतीपैकी शेतकऱ्यांचे प्रश्न कोणते?
महायुतीमध्ये तर पहा शेतकऱ्याला सबसेल मारण्यात आलंय, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याला कोणत्याच प्रकारची फक्त काय म्हण खताचा भाव काय झालाय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये माग जे खताचं पोतं साडेचारशे पाचशेला होतं ते आज खताचं पोतं पंधराशेला झालं. जी तुम्हाला कीटकनाशक, जी तुम्हाला अळीनाशक दोनशे तीनशे रुपयाला भेटत जाईल ती आता कितीला भेटायली, हजार बाराशे रुपयामध्ये. प्रत्येक शेतीला लागणाऱ्या प्रत्येक वस्तूचा भाव वाढलं, प्रत्येक तेल सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढलेत, प्रत्येक वस्तूचे भाव वाढलेत, मग शेतीमालाला भाव ही सरकार का देण्यात आली? हा आमचा शेतकरी संघटनेचा शेती सरकारला सवाल आहे.
संघटनेच्या काय मागण्या आहेत?
मी स्वाभिमानी संघटना युवा नेते ऋषिकेश ज्ञानेश्वर बर्वे वाखारीकर. शेतकऱ्याच्या वसमत तालुक्यात मागील सत्ताधारी सरकारचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या काळामध्ये दोन वर्षाचा विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. अतिवृष्टीमधून वसमत तालुका वगळलेला आहे. टोकाई कारखान्याचे सभासदाचे बंधनकारक चौदा दिवसात एफ आर पी देणे असता शेतकरी पुत्र म्हणून आमदार साहेब विराजमान झाले, आमदार झाले शेतकऱ्याच्या मते घेऊन व टोकाई कारखान्याने मात्र बंधनकारक असताही टोकान कारखान्याने अजून सभासदांचे पैसे दिलेले नसून चौदा दिवसात जे बंधनकारक होते ते दिलेले नसून सभासदांचे पैसे देण्याची व्यवस्था केली नाही, ते पैसे देण्यात यावे. सरकार म्हणते की चौदा दिवसात एफ आर पी देणे बंधनकारक आहे, मग टोकाईचा तर सत्ताधारीचा कारखाना आहे आज, त्याच्यावर आमदार साहेबांना आश्वासन दिलं नवघरे साहेबांना की टोकाईचे पैसे आम्ही लवकरात लवकर देणार. चौदा दिवसात पैसे देणे बंधनकारक असता भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या तालुक्यामधील टोकाई कारखाना अजूनही शेतकऱ्याची एफ आर पी पोहोचलेली नसून आमची कळकळीची विनंती आहे की जे काही शेतकऱ्याचे कुरुंदा साईट टोकाईचे जे भारतीय जनता पार्टीचे शिवाजीराव जाधव यांनी कारखान्याचे चेअरमन होते त्या काळात त्यांनीही खोटे आश्वासने दिली आणि राजू भैयाचंही आश्वासन खोटं होत आहे. तरी राजू भैयांनी दुसऱ्यासारखं हे न करता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा. मार्केटला आडत कटी चालू आहे, त्याच्याकडे लक्ष द्यावं. उगाच दुसऱ्याचं काहीतरी खोटं नाटं आरोप घ्यायले दुसऱ्यावर आणि टोकाईकडे मात्र पैसे अजून शेतकऱ्याला मिळाले नाही. ते टोकाईचे पैसे सभासदांना अवघ्या आठ दिवसात देण्यात यावे हे आम्ही या ठिकाणी करतो, जाहीर करतो. नाहीतर शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करील असं या ठिकाणी जाहीर करतो.
मी या महायुतीचा निषेध करतो. हे जे सरकार आहे या सरकारनं शेतकऱ्यावर कुऱ्हाडीचा घाव केल्यासारखं वाटायले. कारण शेतकऱ्यावर कुऱ्हाडीचा घाव केलाय, कारण शेतकऱ्याचे जे जोडधंदे आहेत, दुधाचा भाव झालं, सोयाबीनचा भाव, कापसाचा भाव, याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारचा भाव मिळालेला नाही. आणि उद्योगपतीचे भाव गगनाला भिडले तर उद्योगपतीचे कर्ज कर्जाचे डोंगर सगळे नष्ट केलेत. जमीन नावचे करायला शेतकरी मेटाकुटीला यायलाय, पैसे लागायलेत आणि तहसीलमध्ये पैसे लागायलेत. शेतकऱ्याच्या पिकाला तुटपुंजा भाव आणि शेतकऱ्याच्या सगळ्या अडचणीला तोंड द्यायची कुवत आता शेतकऱ्यामध्ये राहिलेली नाही.
तुम्ही महायुतीचा निषेध केलाय, महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न मिटतील?
आम्ही तसं महाविकास आघाडीला आमचे सगळं काही मागण्या मा त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं बाबा तुमच्या सगळ्या मागण्या आहेत ते आम्ही त्या सगळ्या मांडूत, आम्ही त्याचा पूर्ण पाठिंबा देऊ तुम्हाला, असा आम्हाला त्यांनी शब्द दिला आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.